अहो जाळच.
अखंड हिंदू मुस्लिम एकात्मतेचे जागृत देवस्थान, श्रद्धास्थान नवसाला पावणारे हजरत पीर गैबनशाह वली बाबा दर्गा शरीफ, मौजे जातेगाव टेंभी, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. मराठवाड्यातले एक जागृत देवस्थान या ठिकाणी हजरत गैबनशाह वली बाबा दर्गा शरीफ, मौजे जातेगाव टेंभी, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी मोठ्या जल्लोषात हनुमान जयंतीच्या दिवशी संदल मोठ्या जल्लोषात सर्व हिंदू मुस्लिम पंच कमिटी यांच्या वतीने भरविण्यात येतो. तरी आपल्या या संपूर्ण मराठवाड्यातील एक हिंदू मुस्लिम एकात्मतेचा भाईचारा, राष्ट्रीय एकात्मता, जातीय सलोखा अबाधित राखण्यासाठी हजरत गैबनशाह वली बाबांची दर्गा शरीफ मोठ्या जल्लोषात या ठिकाणी संदल साजरा करण्यात येतो. हजरत पीर गैबनशाह वली बाबा दर्गा शरीफ या ठिकाणी जातेगाव टेंभी, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.